संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुण्याचं बाबाला ऍडमिशन दिलं जर माझे प्रोसेस जयंत पाटील सेलचे जयंत पाटील माहिती का काय काल काय बघितलं नाही का सीएटी सेल आहे चुके सीईटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाइन व्हेरीफाय झालेले आहेत व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होत आणि कॉलेजला डोळे दोड़ के, बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड आहेत मारायला लावल्या हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेलच्या आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल आहे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही जो